शांता, दोन चार जणी करून टाक बरं बाया.
कशाला वा दोन चार जणी? का लावायचं आहे आता?
अरे का करते, तो मका बरोबर वापला नाही ना. हं, सांधवा लागेल मका.
हो का म्हणता, बरोबर वापला नाही?
हो ना, यावर्षी कशी बिचाईत दिल्यानंतर का माहीत बाबा.
बरोबर घेऊन नाही आणले असणार तुम्ही.
अरे नाही, आपलाच नाही, हे सरपंच भाऊही म्हणत होते बरोबर मका वापला नाही म्हणून, साधवा लागेल म्हणून.
हो का?
हो, तर म्हणून म्हणतो जाऊन सांगून दे. हं? चारक जणी करून घे, एका दिवसात होते मग.
मका तर मग सांधवायसाठी मका?
ते 5 किलोची बॅग आहे तरी.
बापा वाचली तर तुम्ही तर दुकानदाराला वापस नेऊन देईन म्हणत होते ना?
हो, नेऊन देईन म्हणलं, पण हे सरपंच भाऊ म्हणायला बसले, का म्हणते बरोबर यावर्षी मका वापला नाही म्हणते. हं? तर म्हणून म्हणलं आता वापतपर्यंत राहू देतो, मग लागला गिगला तर अजून घेऊन आणला असता का, म्हणून मी काही वापस नेऊन दिलो नाही.
ठीक आहे ना, तर मग जाऊन सांगून देते. हं? चार एक जणी करते म्हणजे होते नाही का?
हो, चार बाया करून टाक, होऊन जाते एका दिवसात. आताच जाऊन सांग पटकन.
हो, आता भात मांडला आहे चुलीवर, थांबा आता भात वगैरे होऊ द्या, मग जाते ना.
वेळच करशील घरीच.
तर मग कसे म्हणता, पाहता का मग तुम्ही भात? हं? आता विशालही नाही आहे घरी, नाही तर पोरावारा पाहतात. हा सोनूही गेला कॉलेजमध्ये.
त्याची सकाळची कॉलेज आहे का का?
हो, सकाळचीच आहे त्याची कॉलेज.
हं, जा ना तर जा, मी पाहतो तोपर्यंत.
बरोबर पाहाल, नाही तर जाडूनच ठेवाल.
नाही ना, पाहतो मी, जा पटकन तू.
तुम्ही ना वेळेवर सांगता कसे तर. आता कालच सांगितलं असते तर सायंकाळी सांगून दिली असती बायांना.
काल किती वाजे आलो मी वावरातून, हं? अंधारच पडला ना मला. मग सांगितलं असतं, तू अंधारामध्ये गेली असती का बायांना सांगायला? काहीही सांगते. कालही सांगितलं असतं तर आजच गेली असती. आताही काही बिघडलं नाही आहे, 8 वाजले आहेत आता फक्त. जा, खाली असतील तर येतील बाया.
हो, आता कोण कोण मिळतात तर पाहते. तुमच्या ना वेळेवरचीच येते डंड्यार कोणती.
लवकर येशील, तिकडेच नको लटकशील.
हो ना बापा, येते ना लवकर.
नाही तर बस मग गेली तिथंच गोष्ट सांगत राहते.
एक काम करा ना, तुम्हीच जा, मी नाही जात. तुम्हीच जा, सांगून द्या असतील तर बाया.
नाही नाही शांता, तूच जा, तूच जा, मी नाही जात बापा.
काहून मी नाही जात म्हणता? हं?
नाही नाही, तूच जा बापा, मी नाही जात.
मग म्हणता ना मला गोष्टी सांगत बसशील म्हणून तिथं.
शांता जा ना, मी पाहतो म्हणलं तरी भात.
नाही नाही बाबा, तुमच्या भरोश्यावर नाही टाकत फालतू. बिघडून जाईल मग मलाच म्हणाल. जाते ना 10 मिनिटात.
हम्म, काहीच कर.
अजून राधाच्या भावजेलाही सांगावं लागेल.
मोहनची आई लावली होती का मग मोहनला फोन?
हो, लावली होती ना.
कशी आहे म्हणते राधाची तब्येत?
हो, बोलली राधासोबतही आणि मोहनसोबतही. तब्येत वगैरे ठीक आहे. हो, मी का म्हणते, आता राधाच्या सातव्या महिन्याचा कार्यक्रम करावा म्हणतो.
कर ना तर बाबा, कधी करायचं आहे तर? बोलणं झाला का राधासोबत?
नाही नाही, बोलणं वगैरे नाही झाला, पण आता तर सहावा महिना कटेल तिच्या. आता ह्या 8 दिवसात कटणार आहे, मग सातवा लागणार आहे, मग उजेडाही लागते. मी म्हणत आहे आता सांगून देतो राधाला, इकडेच करू सातवा महिना म्हणून. हां, नाही तर म्हणेल माझी सासू काही बोलल्याच नाही बाप्पा, सातवा महिना करतात की नाही करत. फालतूमध्ये मग आपल्या भावजे बिवजेला सांगितलं तर तिची भावजे तिकडे तयारी करेल. तर म्हणून म्हणतो आता लागायच्याच आहे सातवा महिना, तर तिला सांगून देते राधाला आणि मोहनला सांगते इथं आणून दे आता सुनबाईला म्हणून. लहान सुनेचाही सातवा महिना आपण केला इथं, तसं ह्या मोठी सुनेचाही करू. हं? एवढ्या वर्षाच्या नंतर ती आई बनणार आहे, तर तिचा सातवा महिना मोठ्या थाटामाटानं करू बढिया.
हो तर कर ना, मी कुठं नाही म्हणतो तुला. मोहनची आई, मी येतो वावराकडून.
आताच चालले का सकाळी सकाळी?
त्या तुरी भरल्या आहेत तर पायासाठी जावं लागते ना, बंदर येतात सकाळ झाली का.
हो हो, जा बापा, येतो मग मी डब्बा धरून.
हो, येशील. आता नाश्ता ना चहा झाला आहे, तर आता 12 वाजेपर्यंतची फुरसत आहे.
आई, भाजी कशाची करू?
पाय ना बापा, का भाजीचं आहे तर बनव काही पण.
मोहनची आई, तू वावरातून काल तुरीच्या शेंगा आणली होती ना?
हो बापा, आणली तर होती शेंगा. त्या थैल्याच्या थैल्यामध्ये लटकवल्या आहेत, लक्षातच नाही. आल्यावर हातपाय धुतली, थंडी लागत होती तर चुलीजवळच बसली. छिलून देतो शेंगा, त्याच्या मस्त आळण बनव, हं? दाण्याच्या, तुरीच्या दाण्याच्या आळण बनव.
चिलून द्या ना ताई मग.
हो. कविता, मी का म्हणतो, राधाचा आता सातवा महिना करू म्हणतो.
सातवा महिना लागायचाच आहे ताईला.
बोलली का तू?
हो, मी रोजच बोलते ना.
हो, लागायचाच आहे, पण 8 दिवसात लागेल म्हणे ना.
हो, 26 तारखेला लागणार आहे म्हणत होत्या.
हो, तर सातवा महिना जसा लागला मग 2-4 दिवसाच्या नंतर करून टाकायचा म्हणतो. तयारी वगैरे करावं नाही लागेल का?
मोहनची, जातो मी वावराकडे.
हो, ठीक आहे ना, जा.
तर आई, मग ताईला सांगितलं का, फोन केले?
नाही बापा, आताच मी यांनाच सांगितली, तुझ्या सासऱ्यांना, की आपण सातव्या महिन्याचा कार्यक्रम करू म्हणून. कसं राधाला साडी बिडी घ्यावा लागेल, हं? बांगड्या बिंगड्या, ब्लाऊज शिवायला टाकावं लागेल, तयारी करावी नाही लागेल का सुरू? तू पण सांगून देशील आपल्या माहेरी, आपल्या बहिणीला, हं? कार्यक्रम आहे म्हणावा.
हो, सांगीन नाही.
फोनला फोन करून सांगतो, आणून दे म्हणून राधाला, आणि तू इथूनच जा म्हणतो, अपडाऊन करत जा म्हणतो.
हो, बोला नाही. मी तर आता मागेच म्हटली ताईला येऊन जा म्हणून इथं, तर म्हणत होत्या 15 दिवसाच्या नंतर येईन म्हणून.
हो, उद्या आणून दे म्हणतो इथं, आणि मग कपडे बिपडे घ्यायला चालले जाऊ.
हो नाही, जमते तसं.
अजून राधाच्या भावजेलाही सांगावं लागेल.
ए मम्मी, मम्मी, थंडी लागते ना. स्वेटर घाल ना तर थंडी लागते तर. हो, ते स्वेटर कुठं होते तर नुसती टाईट होते आणि आकुडही होते. पाय म्हणली होती ना तुला मागच्या वर्षी घेतली तर, हं? का थोडीशी मोठी घे म्हणून, तर ऐकली का? तंत तंतच पाहिजे तुला. आता वर्षभरात वाढली नाही का तू? ऐकत नाही, काही नाही, आपल्याच मनाची लावते. तर का झोलटुराम घेतली असती का? ते दुसरा मोठा साईज दाखव घे म्हणत होती तर ते किती मोठी होती. हो, तर ते मोठी होती तर तू मधातला साईज घेतला असता ना. कुठं मधातला साईज कुठं होता मम्मी? होताच नाही. दुसऱ्या दुकानामध्ये गेला असता. पण मला आवडली होती नाही. आता कोणाला देऊ ते नवीन स्वेटर तुझी? हां, सांग बरं. नाही नाही, कोणाला नको देऊ, राहू दे. नुसती ना पैशाचा नाश करते तू. आता मी का करू तर मम्मी, माझी उंची वाढली तर. हो, तर म्हणूनच 2-3 महिने फक्त ते स्वेटर घालावं लागते, मग वर्षभर तशी ठेवूनच राहते. म्हणून म्हणत होती थोडा मोठा साईज घे बेटा म्हणून. तूही नाही ऐकली आणि तुझे पप्पाही तसेच.
काय झाला पप्पांना?
काही नाही, ऐकत नाही ना काही नाही तुम्ही बापलेक सारखे आहात. थंडी लागते म्हणते तर नवीन स्वेटर पाहिजे म्हणते तुमची लाडली.
अरे, मागच्या वर्षीच तर घेऊन झाली होती ना स्वेटर.
अहो, ते होत नाही आता, आकूड होते ना तिला. हं? उंची वाढली ना तिची, तुमच्यासारखी होईल उंच.
तर बापा, पोरगी कोणाची आहे?
मग मागच्या वर्षीच म्हटले की थोडा मोठा साईज घ्या, आता ऐकले का तुम्ही?
सिटी, घालून बघितली का तू स्वेटर?
हो पप्पाजी, टाईट टाईट होते आणि आकुडही होते.
काही नाही होत आता, घेतपर्यंत घाल तू. हां, मग उद्या परवा जाऊ मग घ्यायसाठी.
ई, अहो का उद्या परवा जाऊ म्हणता? आता राहू द्या ना, या वर्षी पुढल्या वर्षी होईल घेऊन. आता एक महिना तर थंडीचा गेला.
हो, तर अजून 2 महिने थंडी आहे ना.
मम्मी, तू अशीच करते आता. पप्पाजी हो म्हणतात ना घ्यासाठी. हं? तू काही बोलू नको आता.
चल सिटी, तिकडे उन्हामध्ये चल बेटा.
हो पप्पाजी. हे ना पोरगी मोठी जितीले आहे, पाहिजे म्हणजे पाहिजे. ओ रजनी, ओ रजनी, या ना शांतताई इकडे मागे आहे या. का सुरू आहे रजनी? काही नाही ताई, आता हे स्वयंपाक पाणी सुरू आहे. हो का, कशाची भाजी करून राहिली का? ते मंजुळा काकूच्या वावरातून आणलं होतं आवडी धावडीची भाजी, तिच्या आडण करत आहो. हो का, त्यांच्या वावरात जाते का तू? हो, ते मिरच्या वाडीला कोडकी सुरू आहे ना त्यांच्या. का म्हणतं ताई, बोला ना तर. होट बाई, आता तू तिकडे जाते ना. का म्हणतं ताई, कोणता काम होता? हो रजनी, मक्का साधवायचा आहे, मक्का बरोबर वापला नाही अदामदामध्ये. हो का, तर म्हणून म्हटली बापा दोन चार जणी करून टाकते, एका दिवसात होते काम. तर आता तू तर तिकडेच जातो म्हणते. नाही नाही ताई, काल गेली होती म्हणून सांगितली, आज आता घरीच आहे. हो का, मग तशी म्हण ना बापा. आता भाजी विचारले म्हणून सांगितली, काल गेली होती तर भाजी आणली तर तिच्या आडण बनवते म्हणून. तर मग येशील का? हो हो, येईन ना. आता घरी होती म्हणून थोडासा आरामशीर स्वयंपाक करत होती. हं, पटपट कर बापा. हो हो, ह्या थंडीच्या ना उठूनही नाही होत. कुठं वनी बिनीवर जायचा राहिला तर बरोबर उठते माणूस, हं? आणि घरी राहायचा राहिला की नाही, आळस येते. हो, तो तर आहे म्हणा. ये मग कामं बिमं करून पटकन घराकडे. ह्या दुर्गाला नाही सांगितलं का? ते इथं आहे खालीच, नाही जात आहे आज ते. हो का, सांगून देते ना तिलाही.
आई, बाबांनी फोन केला होता का?
कुठं?
का आई, तुला माहित आहे तरी अजून कुठं म्हणून विचारून राहिली. ते लग्नाची तारीख वगैरे काढायसाठी.
हो हो, आला होता खरं, त्या भाऊंचाच फोन आला होता तुझ्या सासऱ्यांचा. येणार आहेत ना, इकडेच येणार आहेत आपल्या गावी ते.
हो का, सांगितले नाही ना आई?
तू कुठं होता इकडे? डेकोरेशन घेऊन गेला होता ना. सुनबाईला फोन नाही लावला का तू?
लावलो नाही, पण काही सांगितलं नाही. तुझ्यासोबत बोललो म्हणे नाही.
हो, आला होता फोन, बोलली वगैरे माझ्यासोबत.
का म्हणत होते?
मी कशाला सांगू का म्हणत होती म्हणून, तू सांगते का? हं?
का आई तू पण आता, मी आमच्या गोष्टी कसं सांगू हं? तू सांगू शकते बाबा.
नाही नाही, आमच्या सासवा सुनेच्या सिक्रेट आहेत त्या, मी नाही सांगत.
नको सांगू बाबा, नाही सांगत तर. आई, स्वयंपाक झाला का? भूक लागली ना.
हो हो, आता 10-15 मिनिट थांब, होते, शिजून राहिली भाजी.
इथं गॅसवर तर काहीच नाही मांडली ना.
होट बापा, गॅसवर नाही करूशा वाटत थंडीच्या. चूल पेटवते मस्त, चुलीजवळ बसून करते भात भाजी, चांगला गरम गरम लागते चुलीजवळ. उन्हाळ्यामध्ये गॅसचा स्वयंपाक आवडते, हे हिवाळ्यामध्ये नाही आवडत.
कशाची भाजी बनवून राहिली ताई?
अरे ह्या रजनी दुर्गा वगैरे ना आवडी धावडीची भाजी त्या वाडीतली खुडला तर दिला बापा मलाही मुठभर. तर आता म्हणले तिच्याच आडण बनवते.
का आई, आळण आळण करते तू नुसता?
माहीत होता तुला आवडत नाही म्हणून. चांगला लागते ना थंडीमध्ये गरम गरम आळण भात.
एकच वेळा खाईन मग मी, दुसऱ्यांदा नाही खाणार.
हो हो ना बाबा, एकच वेळा खा.
आई, सांग ना का बोलली तर तुझ्यासोबत?
काही नाही, अशाच गोष्टी आहे. का सांगू बाबा?
नारायण, ए नारायण, अरे दुकानामध्ये ये बरं.
जा जा, ते तुझे बाबा बोलून राहिले दुकानामध्ये, लागली बिगली असेल त्यांना. जा जा जा, लवकर जा.
ओ नारायण, लवकर ये ना. हो, आलो आलो बाबा.
अरे जा दुकान.
मा बाई ललिता, कुठे गेली होती? तर मी तुझ्या घरी गेली होती. आत्ता आमच्या घरी गेले होते का? हो, आता तुझ्या घरूनच येत आहे. मी दुकानामध्ये गेली होती. चला ना आता घरी मग. नाही हो बाबा, आता घरी नाही येत. बरा झाला इथंच मिळाली तर. काहून, कोणता काम आहे? वावरात येशील का म्हणत होती, तो मका साधवायचा आहे. कधी, आज का? हो, आजच, एकच दिवसाचा आहे. आता आज तर ते भाजी गिजीचे वाफे करीन म्हणत होती ना, भाजी टाकीन म्हणत होती, मेथी भाजी वगैरे. उद्या करशील ना ललिता? चल ना. कोण कोण येऊन राहिले आता? हे रजनी ना दुर्गा आहे. कुंता तर गावी गेली आहे. कुंता गावी गेली का? कोणत्या गावी गेली माहीत नाही. कोणत्या गावी गेली तर, पण गावी गेली म्हणून माहीत आहे. आता आज तर येईल म्हणा, पण किती वाजेपर्यंत येते, किती वाजेपर्यंत नाही का माहीत. ते काही कामात पडत नाही. हो, आता गावीच गेली आहे तर सायंकाळपर्यंत येऊ शकते. हो, तर म्हणून म्हणतो चल. सूर्यकांताला विचारली तर ते म्हणते नाही वहिनी म्हणते, माझे कपडे आहेत म्हणते शिवायचे, नाही जमत म्हणलं तिनं. माझ्या नंदेला नाही म्हणलं का? हं? नाही बापा, तिकडे नाही गेली. येईल ना ते, जाऊन पहा ना. हो, एक जणी लागत होती. आता तू आणि रजनी झाली, दुर्गा, मी, चार जणी झाला. अजून एक जणी पाहिजे होते. येईल येईल ते, जाऊन पहा. का माहीत बापा येते का नाही तर, तिच्याही मुळी हिशोब आहे. तू आता तिच्याच घराकडून जाशील ना? हो, तिकडूनच जाईन म्हणा. तर एक काम कर ना ललिता, हं? विचारून घेशील, येईल तर ठीक, नाही तर ठीक. घरी ना काम आहेत माझे, मग आत्ता नाही तर वेळ होते. ठीक आहे, तसा करीन, विचारून टाकीन. तर आमच्याच घराकडे ये मग, आमच्या घराकडूनच जाऊ. हो हो, ठीक आहे ना, येतो. हां, बोला राधाताई. का वहिनी, बोला राधाताई म्हणता? हं? कुठं गेले होते तर फोन नाही उचला, काही नाही. ओ बापा, मी बाया पाहायला गेली होती, तुमचे भाऊ होते घरी. तर आता माहीत नाही बाबा कुठं गेले तर. घरी नाही आहेत, दरवाजे खुलेच आहेत. गेले असतील तिकडे बाथरूमला वगैरे. मी म्हणतो कुठं गेली बापा वहिनी? कुठं नाही, ते बाया सांगायला गेली होती. कोणतं काम सुरू आहे तर वहिनी आता? ते मका लावला ना, तर ते सांदवायसाठी बरोबर वापला नाही मका. हो का? हो, तर म्हणून गेली होती. तुमचे भाऊ होते घरीच. बोला, का म्हणता, कशी आहे तब्येत वगैरे? वहिनी, तब्येत वगैरे तर ठीक आहे. हां, आता माझ्या सासूबाईचा फोन आला होता. हो का, का म्हणत होते तर? त्या म्हणत आहेत सातव्या महिन्याचा कार्यक्रम करू म्हणून. लागला का सातवा महिना? वेळ आहे ना? हो, 8 दिवस वेळ आहे वहिनी. हो, आता अंधारही सुरू झाला म्हणा तसा. आता समोरच्या उजेडामध्येच होईल. हो, तर तशाच म्हणत होते आई. तर म्हटले मी तुम्हाला सांगून देते. आई वगैरेंचा तर येईल म्हणा तुम्हाला फोन. का माहीत बापा आता करतात की नाही तर. आता 2-3 दिवस झाला तर माझ्या डोक्यात तोच विचार येत होता. मी म्हणलं सातवा महिना ताईचा कसा करायचा, हं? इकडे करायचा की का, विचारातच होती मी. मग त्या दिवशी नाही फोन केली होती मी, हं? कोणता महिना सुरू आहे, किती दिवस झाले, तर तुम्ही म्हटलं सहावा महिना सुरू आहे, तर म्हटलं आता वेळ आहे, मग पाहू. हो, आज आला होता फोन, म्हणायला बसल्या की उद्या आणून दे म्हणून. तर उद्या चालल्या का मग तुम्ही? हो, आता उद्या वगैरे जाईन गावी. हे तर नाहीच म्हणत आहेत, 4-5 दिवसाच्या नंतर म्हणून राहिले. पहा बापा आता तुम्ही. हो, पण आई म्हणाल्या उद्याच ये म्हणून. हो, आता साडी बिडी घेऊ असा विचार असेल त्यांचा. हो, तशाच म्हणत होत्या ते. काही नाही, मग ब्लाऊज शिवायला वेळ लागते ना. हो बाबा, लवकर देत नाही ब्लाऊज. आता एकदा लग्न सीजन वगैरे सुरू आहे. सांगाल मग कधी चालले तर? हो हो वहिनी, ठीक आहे, मग ठेवते फोन. तुम्ही वावरामध्ये जाता म्हणता ना? हो, आता वेळ आहे, आता जेवण बिवण करीन, मग त्याच्यानंतर जावं लागेल 10:30 वाजेकडे. हो, करा करा कामं, ठेवते.
हे कुठे गेले बापा, दरवाजे वगैरे खुलेच ठेवून?
शांता, कोणाला फोन लावून राहिली?
का बापा तुम्ही हं, भूतासारखे मागे येऊन येऊन दचकवले.
<laughs> भूतासारखा आलो का? नाही म्हटलं, कोणाला लावून राहिली फोन?
तुम्हालाच लावत होती फोन, कुठं गेले म्हणून.
मी कुठं घरीच लाव ना.
का सांगता नाही?
अरे तर आता संडासात गेलो होतो, तिकडे नको जाऊ का लागली तर?
हो गेले तर दरवाजा बिरवाजा तर टेकून ठेवायला पाहिजे, खुले ठेवून दिला.
बोलत होती ना तू, कोणाचा फोन आला होता?
राधाताईचा हो आला होता फोन तर.
का म्हणत होती बाई?
काही नाही, त्यांच्या सासूबाईचा फोन आला होता म्हणून सातव्या महिन्याचा कार्यक्रम ठेवू असे बोलल्या म्हणून, तर त्याच्यासाठीच फोन केला होता.
केव्हाचा ठेवला होता मग कार्यक्रम?
हो तारीख निश्चित व्हायची आहे आता, उजेड लागल्यावर करतील, आता तरी आहे 15 दिवस वेळ.
असं का? किती बाया मिळाल्या?
आता तिघी जणी मिळाल्या बापा आणि मी एक चार.
अरे अजून एका काम नाही पाहिली तर?
त्या ललिताला सांगितली, कावेरीला विचारशील म्हणून, येईल तर मग होतात पाच जणी.
तूच काम नाही चालली गेली?
नाही गेली हो, इकडे येऊन गेली होती मी. कुंताला सांगेन म्हणत होती तर ते कुंता गावी गेली आहे, मला माहीतच नाही गावी गेली आहे म्हणून, कालच गेली म्हणते.
हो, रमेश सोबत जाताना दिसले काल.
म्हणून मी त्या कावेरीच्या घराकडे गेली नाही. मग इकडे ललिता मिळाली तर मग तिला सांगितली, तर म्हणलं सांगून देशील, असेल तिच्या मनामध्ये तर येईल.